स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
पिंपरण्याचे लोक इथं येतात, अजून कुठल्या गावाचे येतात, जाकुरीचे लोक इथं येतात. आता पुढं जेव्हा संगमनेर विधानसभाचे लोक इथं दहाव्याला आल्यानंतर तुम्ही सगळ्यांना भेटून सांगा, आता तुम्ही इथं येऊ नका, मीच तिकडे जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला इकडे यायची गरज नाही. जर लोकांना विकास पाहिजे असेल, आपल्याला या संगमनेर मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये इथं दशक्रियाविधी येणाऱ्या माणसाला सांगावं लागेल की तुम्हाला आमच्यासारखा दशक्रियाविधी घाट पाहिजे असेल तर तुम्हाला विखे पाटीलच लागतील, त्याशिवाय ते होणार नाही. कारण की विकास कोण करू शकतं, विकासाची ताकद कोणामध्ये आहे? आपण राजकारण करू इच्छित नाही, पण विकासापासून जर आपण वंचित असाल, मला मगाशी दिलीपराव म्हटले आपल्याला ताकद लावावं लागेल, म्हणजे ताकद लावायची गरज नाही, ताकद लावायची गरज नाही. एखाद्या व्यक्तीला तुम्ही 7 वेळेस संधी दिली, मला एकदाच देऊन पहा, तुम्हाला पूर्ण मतदारसंघाचा कायापालटणी करून दाखवतो, सुजय विखे नाव सांगणार नाही. आणि हे आपल्याला करायचं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.